हाय मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळपासून तर दुपारपर्यंतची माझी कामं झालेली आहेत आणि थोड्या वेळाने जायचं आहे विहानला घेऊन येण्यासाठी. तर मग म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ आता शूट करूया, 5-10 मिनटं आहेत तर. आणि आता सध्या असं होतं की सकाळी उठल्यानंतर ही घरातली सगळी कामं करण्यातच वेळ जातो आणि त्यात यशस्वीला आंघोळ घालणं वगैरे, परत विहानसाठी खायला वगैरे बनवणं, त्याच्यात 1:30 कधी वाजतात, 2 कधी वाजतात तेच कळत नाही. त्याच्यामुळे सध्या तरी पहिल्यासारखे व्हिडिओ येत नाही आहेत, तरी पण मी रोज असेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल.
ए दिद्या, यशस्वी कसं नाकाला तोंडाला बच करून घेतलं यशस्वीने सगळं नाकांनी. मी येते हा, मी येते, दादाला घेऊन येते, तू जुजू कर आता. विहानला आणायचं म्हटलं यशस्वीला अर्धा तास आधीच झोपी लावायला लागतं, मग नंतर जायला लागतं, हो की नाही? चला आता हिला झोपी लावते आणि नंतर व्लॉग कंटिन्यू करते. बाळ आमचं हे आता जुजू करणार आहे. तोंडात नाही घालायचं, नाही घालायचं तोंडात. शान आहे ना बा, शान आहे ना बा. जेव्हा घाई असते त्यावेळेस लिफ्ट पटकन मिळत नाही.
ज्यावेळी विहानला स्कूलला सोडवायला जाते त्यावेळेस पण खूप घाई असते आणि ज्यावेळेस घेऊन येते त्यावेळेस पण खूपच घाई असते आणि त्यात लिफ्ट पण कधी कधी पटकन मिळत नाही.
आमची.
हो काय?
हो, तिथे भाकरी होती, त्यांना भाकर खायची ना, म्हणून त्यांना नको म्हणले ते.
कुठं
चपाती नको, ते म्हणले नको चपाती, आम्हाला भाकरी खायची.
असं म्हटले का?
हा.
कुठं त्या दिवशी दिंडीला गेलते तिथं? काय झालं पायाला, काय चावते?
मस्त.
मच्छर चावतोय.
हा काय, हे काय
ते आता बाबांना विचारायला लागल काय
कुठला?
ते काय आहे? रोज विचारतो हे काय आहे ते काय आहे. चला चला लवकर चला. तर बाबू आपल्याला स्टॉप घेऊन नाही चालणार, आपली बेबी ना घरी, मग आपल्याला लवकर लवकर जायला लागणार.
हा मी करतो, मी तर.
बाकीची मुलं मस्त रमत गमत येतात, पण आमच्या पिल्लूला लय पटपट पटपट यायला लागतं यशस्वीमुळं. हळूच या दगडे खाली,
कुठला?
थांब ना आजी.
हळूच पुढं बघ. बस बस बाळा, वेन बस, बेबी उठली तर रडल, बस पटकन.
हा माझा फ्रेंड.
हो तुझाच फ्रेंड आहे, बस. मी चालले मग, बाय बाय.
जायचं का? त्या गाडीला हात नको लावू, ती गाडी पडल. उतर खाली, उतर बाळा. चल विहान, मी चालले. मग मी उतरून जर गेली ना, गाडी पडल तुझ्या अंगावर. चल लवकर. गाड्या येतात विहान. अद्वैत, चल चल, लिफ्ट आली, आम्ही चाललो, बाय.
काय झालं? काय
काय अटकलंय अद्वैत?
आ ते.
त्यांना काय करते तू? उठली झोपेतून? उठली उठली तू? अरे बापरे, अरे बापरे. झोपा अशीच अशीच झोपा थोडा वेळ. मी दादाला खाऊ देते, दादाचे कपडे बदलते, दादाचं तोंडात पाय धुते आणि मग तुला घेते. ओके, चालेल? तू झोपा जरा वेळ, झोपा, जुजूमध्येच थांबा. शहाणं आहे माझं बाळ, बाळ शहाणं आहे माझं. सगळं ऐकतं आईचं, आहे की नाही? खूप हुशार आहे माझं पिल्लू. एवढं एवढं आहे पण किती हेल्प करतं मला. एवढं एवढं आहे पण किती हेल्प करतं मला. झोपा, मी दादाचं आवरते, मग तुला घेते. हा, झोपा. काय असलं तरी काम चालू आहे खाली, त्याचा आवाज येतोय, त्याच्यामुळे उठली ना तू झोपेतून, त्याच्यामुळे उठली तू.